आई,
काय शंकर
हे बघ, त्या दंडाला शिर लावलेला आहे, पण आज त्याला सावडाय जायचं, आज त्याला अग्निकाष्ट देणार आहे ती.
लावलंय ना? असं का?
हा,
मग काय केलं पाहिजे?
तर मग त्या ठिकाणी तुला जावं लागल, परंतु त्या ठिकाणी असं जायचं आहे, ह्या वेशात जायचं की राजाची कन्या म्हणून जायचं, राजाची मुलगी आहे म्हणायचं.
मी जाते. मग असं ना, ती काय मला सांगावं लागते का?
हा
चल.
जोडीदार
काय रे,
चल, त्याला अग्निकाष्ट केलेले आहे आपण.
अग्निकाष्ट दिली आपण त्याला.
आता त्या ठिकाणी आपण बसायचं, काय आलं कोण बघायचं काय आहे ते.
हा हा चालते.
बस खाली. ही आहे मशानभूमी, जरा सावध राहा.
मग काय तर का
एखाद्या वेळेस बोकडानं आपल्याकडे झडप मारली तर.
बोकड कशाला येते इकडं मरायला?
हा म्हणून म्हटलं रे.
मला भूताचं बी भ्या वाटत रे जरा, पण तू संग आहे म्हणून जरा बरं वाटतं या.
हा म्हणूनच म्हटलं.
हा
ही दोघं जण दिसतात, आपण राजाची मुलगी म्हणून इथे गेलं पाहिजे. जावं लवकर.
Out out out, four four. काय झालं?
आला काय बोका टाकलं माझ्या.
ओ बाय, हसायला काय झालं तुम्हाला?
हसते का रडते हो मी?
रडत होता काय?
मग काय तर, अहो माझं आरतीचं ताट ह्या राखामध्ये पडलंय, नवरत्नाचा हार या राखात आहे
का रडताय? आरतीचा ताटा सगट नवरत्नाचा हार पडला.
पडला.
नवर
तुम्ही कोण आहे?
म्हणजे मला ओळखलं नाही?
जाजा?
झ्याझ्या का छाछा,
हे चाचा
म्हणला का?
माझ्या दरबारात काम करून तुम्ही मला ओळखत नाही का?
नाही.
मी राजाची मुलगी आहे.
आणि तुम्ही बेळगावला होता की शिकायला?
शिकायला आता सुट्टी नाही का?
हा सुट्टीला आले तर तिकडे उन्हाळ सुट्टीला.
गंगा पुजायला आले असलेले त्यांचा नियम आहे,
हा
हा
आपल्याला बघून इकडं ठेस लागली असेल ते हार बी पडला आणि ताट बी पडलं.
म्हणजे आरतीचं ताट नवरा नवरा तळाचा हार.
मग काय तर,
ए काढते कोट काढ.
नवरत्नाचा लवकर द्या हुडकून, नाही तर बाबा लय
हा
थांबा थांबा थांबा,
कावतेल मला.
ए कोट काढू काय?
रडू नका. कोटच काढ नुसता,
बर बर बर.
काढ लवकर.
लवकर उरका,
हा
काय लागा बोकडाचं काताडा काढल्यावर कोट काढते ती वर. टाक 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 लवकर.
उरका लवकर. बरा, आव
अहो तुम्ही कशाला हात लाव
हा तुम्ही नका नका ह्या आहे
तुम्हाला मदत करू लागते मी.
नका हो, महाराजांनी बघितलं तर,
कसा हात ही बर हात पुसतोय तुमचा.
महाराजांनी जर बघितलं हे रे तुम्ही
कुणीकडे हात पुसायला आले.
शर्ट काढलाय आता.
जावा.
बर बर,
हे बघ रे जरा पाण्यात घे की लागा. बघ बघ
आईला हा हाडच समजी लागते ती रे.
गवलं का नाही रे काय?
हे काय नाही लागा, सारी राखच आहे बोंबललं.
हा ए लागा माझं शर्ट घाण केला का नाही बघा जंगल?
या आईला चल ताईसाहेबांना बोलो.
ओ
हो ताईसाहेब कुठं आहे रे?
गेले की ताई साहेब, राहू दे तुला जेवाय ताट होईल ते.
हा
चल.
गाढवा ये माझ्या माग.
या दोघांना पाठवलंय, आलात काय आपण?
आलो.
बर, चोर गावला?
चोर कुठला राग सावडत होतो आम्ही.
राग सावडत होता म्हणजे?
ताई साहेबांना टेस लागली देवदेवाला आल्यावर आणि गळ्यातला नवरत्नाचा हार राखत पडला.
बर.
आम्ही धुवून आणली आणि बघतो तर त्याच्यात कायच गावना.
तायसाहेब नाही तर काय आले इकडं?
अरे माझी मुलगी बेळगावला शिकायला आहे.
मग होय की सुट्टीवर आले त्या म्हणकी.
कोण म्हणलं तुम्हाला ते?
तेच म्हणले की.
अरे ती चोराचीच कोणतरी नातेवाईक होती, तिनं तुम्हाला फसवलाय.
हे?
डाव हुकला बघा आता, डाव हुकला.
हा?
सारं कार्य तुम्ही अगदी त्यांचं यशस्वी केलंय.
हा.
आता यापुढे.